कासमधील बारबाला नाचवणाऱ्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. प्रकरणातील सराईत गुन्हेगार फरार. कास पठार लगत असलेल्या हॉटेल जय मल्हार इथं रविवारी रात्री बारबाला नाचवल्या होत्या. दरम्यान साताऱ्यातील गुंडांच्या टोळीनं या ठिकाणी धुडगूस घातला होता. या प्रकरणी आता मेढा पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये श्रेयस श्रीधर भोसले राहणार सातारा, सोन्या जाधव, रोहन जाधव, अमर पवार याच्यासह साताऱ्यातील कुख्यात गुंड समीर सलीम कच्ची राहणार सैदापूर तालुका सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. दरम्यान हे आरोपी फरार असून पोलिसांची पथकं आरोपींच्या शोधार्थ रवाना झाली आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, रविवारी रात्री हॉटेल जय मल्हार इथं जेवण करण्याकरता हे आरोपी गेले होते. यावेळी त्यांच्यासोबत तीन ते चार नृत्यांगना डीजेच्या तालावर डान्स करत होत्या. ते टेबलवर दारूच्या नशेत असताना फिर्यादी यांचा मित्र धीरज शेळके याला आरोपी क्रमांक एक यानं काही कारण नसताना डोक्यात बियरची बाटली मारली म्हणून शेळके यांनी त्याला का मारलं याचा जाब विचारला असता झालेल्या बाचाबाचीतून चिडून जाऊन त्यानं त्याच्या हातातील बियरच्या बाटलीनं फिर्यादीच्या डोक्यात आणि पाठीत मारून फिर्यादी यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्याचे साथीदार आरोपी यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी आणि बियरच्या बाटलीनं मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आता मेढा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे सतरा दोन तीन चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे चोवीस चार, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन आणि तीन आणि एकशे नव्वद या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे करत आहेत.